श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. 9 ऑक्टोबर 2024 रोजी वृषभ राशीत वक्री झालेले गुरु महाराज मीन राशीवर काय परिणाम करणार आहेत किंवा शुभ करणार आहेत की अशुभ परिणाम करणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. वक्री गुरुचा प्रभाव विविध राशींवर काही महत्त्वाचे परिणाम करणार आहेत ते आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे. पण आज आपण मीन रास पाहणार आहोत. वृषभ राशीत वक्री गुरुचा परिणाम मीन राशीवर काय होईल किंवा मीन राशीच्या व्यक्तींवर काय होईल. मीन राशीत वक्री गुरु असल्याने त्यांच्या आर्थिक स्थितीत चढ उतार होण्याची संभावना आहे. त्यामुळे गुंतवणूक करताना काळजी घेणे आवश्यक आहे, कारण की मीन राशीचा स्वामीच गुरु आहे. या काळात कुटुंब आणि मित्रांमध्ये काही असमंजसपणा येऊ शकतो. संवाद साधताना लक्ष द्या. वक्री गुरुच्या काळात मानसिक ताण संभवतो, त्यामुळे मानसिक आरोग्यावर लक्ष देणे आवश्यक आहे. उच्च शिक्षणाच्या क्षेत्रात काही अडथळे येऊ शकतात, परंतु योग्य मेहनत केल्यास यश देखील मिळू शकते. वक्री गुरुच्या कालावधीत व्यावसायिक क्षेत्रात काही बदल येऊ शकतात. गुप्त माहिती किंवा संकेतांची काळजी घ्या, कारण जुने निर्णय पुन्हा विचारात घेण्याची आवश्यकता असू शकते. कोणत्याही नवीन प्रकल्पास प्रारंभ करण्यास मनाई करणे उत्तम. या काळात माणसाच्या इच्छांना अडथळा येऊ शकतो. वक्री गुरुच्या कालावधीत भावनात्मक स्वास्थ्यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. ध्यान आणि योगात साधारणतः चांगला परिणाम मिळू शकतो. मानसिक ताण कमी करण्यासाठी नैसर्गिक उपायांचा अवलंब करा, जसे की नैसर्गिक वातावरणात फिरणे किंवा कोणत्या तरी सृजनात्मक कार्यात भाग घेणे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात अडथळे येऊ शकतात, म्हणून योग्य मार्गदर्शन घेणे आवश्यक राहील. जुने ज्ञान पुन्हा तपासणे आणि सुधारणा करण्याची आवश्यकता असू शकते. आरोग्याबाबत दक्षता घेणे गरजेचे आहे. ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करा. हा मंत्र गुरुग्रहाच्या सकारात्मक प्रभावासाठी उपयुक्त आहे. ओम नमः शिवाय हाही मंत्र आपल्याला शांती आणि सात्विक ज्ञान प्राप्त करण्यास मदत करतो. गरजूंना मदत करणे आणि त्यांच्या सेवेसाठी उभे राहणे हे गुरुग्रहाच्या कृपेकरता एक उत्तम उपाय आहे. आपल्या शेजाऱ्यांना किंवा समाजातील गरिबांना मदत करण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचार ठेवणे व नकारात्मकता टाळणे महत्त्वाचे आहे. यामुळे आपले मानसिक स्वास्थ्य आणि आध्यात्मिक प्रगती सुधारेल.
वक्री गुरुच्या प्रभावामुळे जुनी माहिती आणि ज्ञानाच्या दृष्टीने पुनरावलोकन आवश्यक आहे. हे लक्षात ठेवा की वक्री ग्रहाचा कालावधी आव्हानात्मक असू शकतो, पण त्यामध्ये शैक्षणिक आणि आध्यात्मिक प्रगती साधण्याची संधी आहे. या काळात धैर्य आणि सकारात्मक विचार ठेवणे महत्त्वाचे आहे. हे सर्व उपाय आणि माहिती वक्री गुरुच्या काळात मीन राशीतील लोकांना प्रभावाचा सामना करण्यासाठी उपयुक्त ठरतील. त्यामुळे हे उपाय तुम्ही करा आणि त्याचा लाभ घ्या. धन्यवाद. आत्तापर्यंत आपण मेष ते मीन या राशीचे वक्री गुरु असतानाचे काय परिणाम होतील ते पाहिले. असेच आपले सगळे व्हिडिओ आहेत. जर तुमच्या घरात आणखी दुसरी कोणाची रास असेल कोणतीही मेष ते मीन, तर तुम्ही आपले मेष ते कुंभ हे व्हिडिओ मागे जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवर ते आहेत. आणि काय उपासना करावी हे देखील मी त्याच्यात सांगितलेले आहे. धन्यवाद.